कदम घराणे बाबासाहेब दादांच्या घराण्याच्या पाठीशी खंबीरपणे. डॉक्टर विश्वजित कदम. येळावीत बाबासाहेब दादांची जयंती उत्साहात साजरी. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांचे आमच्यावर वेगळे संस्कार आहेत. साहेबांनी आयुष्यभर संघर्ष केला. जिल्ह्यात आणि मतदारसंघात विकासाचे जाळे उभे केले. साहेबांनी पुढच्या पिढीला एक चांगली शिकवण दिली की आपल्या संघर्षाच्या काळात जी माणसे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी असतात त्या माणसांच्या कुटुंबासोबत आपण उभे राहिले पाहिजे. त्यामुळे भविष्यात कदम घराणे हे बाबासाहेब दादांच्या घराण्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील, अशी ग्वाही पलूस कडेगावचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी येळावी येथील कार्यक्रमात दिली. येळावी येथील आमदार स्वर्गीय बाबासाहेब दादा पाटील यांच्या 102व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. येळावी गावचे लोकनेते विजयराव अण्णा पाटील, विशालदादा पाटील प्रमुख उपस्थित होते. आगामी काही दिवसात आम्हाला येळावीकरांच्या सोबत राहण्याची संधी मिळेल अशी अपेक्षा डॉक्टर विश्वजित कदम यांनी व्यक्त केली. डॉक्टर विश्वजित कदम एखाद्याच्या पाठीशी उभे राहिले तर ती व्यक्ती खासदारकीपर्यंत मजल मारू शकते. स्वर्गीय बाबासाहेबदादांनी पतंगराव कदम यांच्या पाठीशी उभे राहण्याचे काम केले. त्याची परतफेड करण्याची संधी येळावीकरांनी द्यावी. पूर्ण ताकदीने आणि खंबीरपणे बाबासाहेबदादांच्या घराण्याच्या पाठीशी कदम घराणे राहील अशी ग्वाही त्यांनी यावेळेस दिली. सरपंच सौ सुनीता पाटील, येळावी विकास सोसायटीचे चेअरमॅन सुनील सूर्यवंशी, महादेव पवार यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.
छोटं का व्यासपीठ असताना पण मला सांगण्यामध्ये मनापासून कौतुक वाटतं, अभिमान वाटतो की साहेबांच्या उभरत्या काळामध्ये पतंगरावजी कदम साहेबांना ज्यांनी मदत केली, जे वडीलधारी म्हणून कदम साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, त्या स्वर्गीय बाबासाहेब दादांचा नामोल्लेख मला आवर्जून या ठिकाणी ज्यांनी त्या काळामध्ये राजकारणामध्ये साहेबांना आधार देण्याचं काम केलं, एक ताकद दिली. पतंगरावजी कदम साहेबांमध्ये काय जिद्द आहे, काय हिंमत आहे, ही पाहण्याची पारख त्यांच्यामध्ये होती आणि साहेबांना त्यांनी त्या काळात खूप आधार दिला. ही साहेबांची फार इच्छा होती की पुतळा तर व्हावं, स्मारक व्हावं आणि त्याचं लोकार्पण करत असताना साहेबांनी त्यावेळेस राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून किंवा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून तिथं उपस्थित राहावं ही साहेबांची इच्छा होती. दुर्दैवाने तो क्षण आला नाही, परंतु आज निश्चितपणे विशालराव जनतेच्या आशीर्वादाने आज विशाल पाटीलजी असतील, मी असेल, आम्ही वसंतदादांचे, पतंगरावजी कदम साहेबांच्या विचारांचे आणि लोकसेवेचे वारसदार म्हणून या जिल्ह्यात तुमच्या सगळ्यांच्या साथीने आशीर्वाद म्हणून काम करतोय. आणि म्हणून हे जे काय अपुरी या ठिकाणी एक लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम झाला आहे तो एका वेगळ्या दिमागात, एका चांगल्या पद्धतीने निश्चितपणे येणाऱ्या दिवसात आपण सगळ्या लोक सहभाग करून या ठिकाणी लवकरात लवकर करूयात. हे अभिवाचन या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना.
आणि मी निश्चितपणे सांगतो की कदम साहेबांचे आमच्यावर संस्कार फार वेगळे आहेत. साहेबांनी आयुष्यभर संघर्ष केला, स्वतःच्या हिमतीने ही शिक्षण संस्था उभी केली, सहकाराचं विकासाचं जाळं ह्या जिल्ह्यात आणि मतदारसंघात उभं केलं. पण एक शिकवण साहेबांनी आम्हाला नेहमी दिली पुढच्या पिढीला की आपल्या संघर्षाच्या काळात जी माणसं उभी राहतात त्या माणसांच्या बरोबर त्यांच्या कुटुंबाच्या सोबत आपण राहिलं पाहिजे. तुमच्या सोबत उभा राहण्याची संधी फार काय आम्हाला मिळाली नाही, पण येणाऱ्या काही दिवसात आम्हाला संधी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि विश्वजित कदम एखाद्याच्या पाठीशी उभा राहिला तर तो जिल्ह्याचा खासदारही होऊ शकतो, हे सगळ्या महाराष्ट्राला दाखवून दिलंय. आणि म्हणून आज जे काय स्वर्गीय बाबासाहेब दादांनी कदम साहेबांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम केलं त्याची परतफेड करण्याची संधी तुम्ही मला द्यावी आणि त्या बाबतीमध्ये ताकदीने आणि खंबीरपणे तुमच्या कुटुंबाच्या तुमच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आज जाहीररित्या मी सांगतो की विश्वजित कदम तुमच्या बरोबर करेल. मी निश्चितपणे सांगतो.
SBN मराठीसाठी प्रशांत सावंत, येळावी.